नमस्कार मित्रांनो, निवडणुकीपूर्वी 40 मोठ्या निर्णयांची घोषणा केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आली आहे. मित्रांनो, हे निर्णय कोणासाठी लागू असणार आहेत आणि याचा फायदा कोणत्या लाभार्थ्यांना होणार आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला निर्णय आहे गरीब परिवारांना मिळणार आता इथून पुढे 5 वर्ष रेशन फ्री. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा निर्णय आहे गरीब परिवारांसाठी सर्वांना घर, शुद्ध पाणी आणि PM सूर्य घर मोफत वीज योजनेमुळे वीज बिल होणार शून्य. त्याच्यानंतर मित्रांनो, तिसरा निर्णय आहे गरीब परिवारांसाठी आयुष्यमान भारत जन औषधी केंद्र और आरोग्य मंदिरांच्या माध्यमातून मिळणार निशुल्क आरोग्य सेवा. त्याच्यानंतर मित्रांनो, चौथा निर्णय आहे गरीब परिवारांसाठी झोपडपट्टीतील राहणाऱ्यांना मिळणार उच्च दर्जाचे घरे. त्याच्यानंतर मित्रांनो, पाचवा निर्णय आहे सुशासनाचा सन्मान नागरिक कायदा लागू होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सहावा निर्णय आहे सुशासनाचा वन नेशन वन इलेक्शन लागू करणार. त्याच्यानंतर मित्रांनो, सातवा निर्णय आहे शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी गुरांचा पाय आणि तोंडाचे रोग MFD प्रलंबित करणार. त्याच्यानंतर मित्रांनो, आठवा निर्णय आहे शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा लाभ मिळत राहणार. त्याच्यानंतर मित्रांनो, नववा निर्णय आहे शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी कस्टम हायरिंग केंद्र दुप्पट संख्येने वाढवले जातील. किसान समृद्धी आणि कृषी ज्ञान केंद्राचा विस्तार केला जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो, दहावा निर्णय आहे शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी दुग्ध सहकार संस्था विस्तारित करणार. त्याच्यानंतर मित्रांनो, 11वा निर्णय आहे मध्यमवर्गीय परिवारांसाठी शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून मिळणार गुणवत्तापूर्ण शिक्षण. त्याच्यानंतर मित्रांनो, 12वा निर्णय आहे मध्यमवर्गीय परिवारांचे सर्वांचे स्वतःचे घर असण्याचे स्वप्न पुरे होणार. त्याच्यानंतर मित्रांनो, 13वा निर्णय आहे मध्यमवर्गीय परिवारांसाठी सर्वांना मिळणार स्वस्त आणि चांगले आरोग्य सुविधा. त्याच्यानंतर मित्रांनो, 14वा निर्णय आहे विश्वकर्मा परिवारासाठी टपाल घर निर्यात केंद्राच्या माध्यमातून PM Vishwakarma योजनेचा विस्तारित करून समुदायाला बनवू अधिक स्वस्त. त्याच्यानंतर मित्रांनो, 15वा निर्णय आहे छोट्या उद्योगासाठी आग, चोरी, नैसर्गिक आपत्ती इत्यादी पासून सर्वेक्षणासाठी विमा सेवा उपलब्ध होणार. त्याच्यानंतर मित्रांनो, 16वा निर्णय आहे लहान, मध्यम व मोठ्या विकासासाठी डिजिटल क्रेडिट आणि स्वस्त विमा सुविधांचा लाभ मिळणार. त्याच्यानंतर मित्रांनो, 17वा निर्णय आहे लघु उद्योगासाठी GST पोर्टलचे होणार सुलभीकरण. त्याच्यानंतर मित्रांनो, 18वा निर्णय आहे नारी शक्ती 3 कोटी ग्रामीण महिलांना बनवणार लखपती दिदी. त्याच्यानंतर मित्रांनो, 19वा निर्णय पहा, नारी शक्ती बचत गट कौशल्य शिक्षण देणार, उत्पादने बाजारात पोहोचले जाणार. त्याच्यानंतर मित्रांनो, 20वा निर्णय पहा, नारी शक्ती वंदन अधिनियम पद्धतीशिवाय अंमलबजावणी केली जाणार.
त्याच्यानंतर मित्रांनो, 21वा निर्णय पहा, समृद्धी भारतासाठी हायटेक उत्पादन पायाभूत सुविधांचा विस्तारावर भर देणार. त्याच्यानंतर मित्रांनो, 22वा निर्णय पहा, भारत तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार. त्याच्यानंतर मित्रांनो, 23वा निर्णय पहा, समृद्धी भारतासाठी 2027 पर्यंत भारत ऊर्जा क्षेत्रात आत्मनिर्भर होणार. त्याच्यानंतर मित्रांनो, 24वा निर्णय पहा, रोजगारांसाठी ग्लोबल क्वालिटी सेंटर सुरू करणार. त्याच्यानंतर मित्रांनो, 25वा निर्णय पहा, आरोग्य, रोजगार व शिक्षणासाठी आरोग्य संस्था अपग्रेड केली जातील आणि उच्च शिक्षण संस्था. त्याच्यानंतर मित्रांनो, 26वा निर्णय पहा, आरोग्य व शिक्षणासाठी पेपर फुटीवर नियंत्रणासाठी कायद्याद्वारे येणार पारदर्शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, 27वा निर्णय आहे, वन क्षेत्रामध्ये मानव वन जीवन संघर्षांना संवेदनशील कमी करण्यासाठी प्रयत्नशील. त्याच्यानंतर मित्रांनो, 28वा निर्णय, भारतीय नद्यांचे सर्वेक्षण आणि कायापालट करण्याच्या कामांना प्रोत्साहन देऊ. त्याच्यानंतर मित्रांनो, 29वा निर्णय, भारताची जागतिक भागीदारी आणि संरक्षण मजबूत करणार. त्याच्यानंतर 30वा निर्णय पहा, लवकरच भारतीय न्याय सुविधा लागू करणार. त्याच्यानंतर 31वा निर्णय आहे, सांस्कृतिक स्थळांना विकास आणि भारतीय सभ्यतेला संरक्षित केले जाईल. त्याच्यानंतर 32वा निर्णय आहे, भारताला बनवणार हाय व्हॅल्यू सर्व्हिसेस आणि स्टार्ट अप्सचे हब. त्याच्यानंतर 33वा निर्णय आहे, भारत 2036 मध्ये ऑलिम्पिक स्पर्धेचे यजमान भूषवणार. त्याच्यानंतर 34वा निर्णय आहे, तरुणांसाठी मुद्रा कर्ज 2 लाख रुपयापर्यंत वाढवले जाणार. त्याच्यानंतर 35वा निर्णय आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्यमान भारताच्या माध्यमातून मिळणार गुणवत्तापूर्ण निशुल्क सेवा. त्याच्यानंतर 36वा निर्णय आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी पोस्टल आणि डिजिटल नेटवर्कच्या माध्यमातून मिळणार सोशल सिक्युरिटी स्कीमचा लाभ. त्याच्यानंतर 37वा निर्णय आहे, ईशान्य भारतामध्ये शांती कायम ठेवणार. त्याच्यानंतर 38वा निर्णय, सर्व क्षेत्रांच्या समग्र विकासासाठी ईशान्य भारतामध्ये कायम शांती ठेवणार आणि दुर्गम डोंगराळ भागाला विकासाची जोडणी आणि आयर्टन पर्यटनाला मिळणार प्रोत्साहन. त्याच्यानंतर 39वा निर्णय, ईशान्य भारताच्या दुर्गम भागाला विकासाशी जोडणार. त्याच्यानंतर 40वा आणि शेवटचा निर्णय आहे, श्रमिकांना सन्मान, ई श्रम कार्ड अंतर्गत नोंदणीकृत श्रमिकांना मिळणार व्यापक लाभ. तर अशा प्रकारे मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून हे 40 मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. तेव्हा मित्रांनो, तुमच्या कामाचा कोणता निर्णय आहे हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.